नमस्कार महाराज. है अलग बात की खामोश खड़े रहते हैं, है अलग बात की खामोश खड़े रहते हैं, फिर भी जो लोग बड़े हैं वो बड़े रहते हैं. ऐसे दरवेशों से मिलता है हमारा शिजरा, जिनके जूतों में कई ताज पड़े रहते हैं. महाराज, जेवढा भारी शेर आहे तेवढा भारी प्रोडक्ट आहे. दिसायला छोटा आहे पण काम एकदम खतरनाक आहे. तर महाराज, जिनके जूतों में कई ताज पड़े रहते हैं, Presidential Green Award winner product आहे महाराज. राष्ट्रपतीच्या हाते सन्मान झालेला, म्हणजे इत- एवढं भारी प्रोडक्ट आहे शेतीसाठी. म्हणजे कमीत कमी harmful to the beneficial insect, म्हणजे कमीत कमी जहर, म्हणजे कमीत कमी पिकाची जमिनीची नासाडी करणारा प्रोडक्ट. आणि रिपोर्टमध्ये बाप, म्हणजे हातच धरायचं नाही डायरेक्ट. तर महाराज, डेलिगेट पहिचान की जरूरत नाही. आता याचं काम कसं करतं आपण हे बघणार आहोत. हे वापरलं तर आपण बऱ्याच ठिकाणी आहे, पण हे काम कसं कर करतंय हे जर तुम्हाला समजून गेलं तर तुम्ही अजून चांगल्या प्रकारे याचा वापर करू शकता, तुमचे पैसे वाचवू शकता, तुमचे योग्य पिकावर योग्य किडीवर वापर करू शकता. आपल्याला डेलिगेट म्हणजे आळी मारणं एवढंच नाही महाराज, एकदम भारी प्रोडक्ट आहे. तुम्हाला जास्त खर्च गांजा मालवर करू देणार नाही ते. तर महाराज, कंटेन आहे त्याच्यामध्ये स्पिनोटेरम फॅमिली आहे, स्पिनोझाईम्स. आता हे काम कसं करतं? तर महाराज, तीन प्रकारे काम करतंय. जेव्हा झाडावर पडतं ना तेव्हा तीन प्रकारे. एक कॉन्टॅक्ट. कॉन्टॅक्ट म्हणजे तुम्ही जेव्हा मारायला जाल, मक्यामध्ये आळी असते, आळीच्या अंगावर पडलं किंवा ज्या म, आपल्या कुठल्याही पिकावर अळी असते तिच्या अंगावर जर पडलं ना तिकडेच काम खलास. कॉन्टॅक्ट, स्पर्शजन्य. इंजेक्शन. इंजेक्शन म्हणजे काय? जेव्हा तुम्ही फवारा करतात महाराज, जेव्हा फवारा करताना पान पत्त्यांवर पडते ते औषध, तिथे तसंच राहतं. आणि किंवा कुठलीही त्याच्यामध्ये ती कॅटरपिलर आली, अळी आली, थ्रिप्स आला, जर त्यांनी खाल्लं तिथे तरी काम खलास. म्हणजे कॉन्टॅक्ट बी, इंजेक्शन बी आणि ट्रान्सलेमिनार. ट्रान्सलेमिनार म्हणजे काय महाराज माहिती आहे का? ट्रान्सलॅमिनार म्हणजे तुम्ही फवारून दिलं, ते फवारलेलं त्या पेशी असतात, अशा बारीक बारीक खड्डे असतात आपल्या केसांमध्ये, ते कसे खड्डे आहेत तसे खड्डे आहेत, तिथे फवारल्यानंतर ते पूर्ण बॉडीमध्ये जातं. आंतरप्रवाही जसं होतं ना तशी गंमत, पूर्ण बॉडीमध्ये जातं आणि ते औषध कित्येक दिवसापर्यंत त्या बॉडीमध्ये तसंच पडून राहतं महाराज. तेवढं कोणत्याही टायमामध्ये जर थ्रिप्स किंवा तुमचे कुठलेही अळी असू द्या, तिने जर खाजलं तर तिचा कार्यक्रम वाजणार म्हणजे वाज.